आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
खटावचे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांनी निवडणूक निकाल लागल्यानंतर लगेचच गावच्या विकासासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी आणून खटाव गावचा चेहरा मोहरा बदलून टाकला. अनेक विकास कामे केली आहेत. याच जोरावर लोकसभा निवडणुकीत संजय काका पाटील यांना लीड मिळालं होतं. रावसाहेब बेडगे नेहमी गावच्या विकासासाठी झटत असतात. त्यासाठी त्यांनी प्रसंगी कामासाठी मुंबईवारी केली आहे. त्यांच्या कार्याचे गावातून कौतुक होत आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी वापरून गावाला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून प्रलंबित रस्त्यासाठी निधी मिळाला आहे. यामध्ये खटाव ते केम्पवाडकडे जाणारा हनुमापुरे वाडी रस्त्यासाठी पाच कोटी दहा लाख रुपये मंजूर झाले असून खटाव ते मंगसुळी रस्त्यासाठी चार कोटी अडुसष्ट लाख रुपये मंजूर झाले आहेत. स्वातंत्र्यानंतर अनेक वर्षापासून दुर्लक्षित राहिलेल्या या रस्त्याचे नशीब सरपंच रावसाहेब बेडगे यांच्या सततच्या पाठपुराव्याने पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून बदलले. दोन्ही रस्ते कर्नाटकातील मुख्य गावांना जोडणारे असल्याने सीमा भागातील अनेक नागरिकांची गैरसोय होत होती. बहुतांशी सीमा भागातील रस्ते हे होत नसल्याच्या तक्रारी आहेत. मात्र खटावचे सरपंच रावसाहेब बेडगे यांनी याविषयी वेळोवेळी पाठपुरावा करून हा प्रश्न मार्गी लावला. मंगसुळी हे महाराष्ट्र व कर्नाटकातील अनेक भाविकांचे श्रद्धास्थान असणारे देवस्थान आहे, तर दुसरीकडे चिंचली हे सुद्धा देवस्थानकडे अनेक भाविक जात असतात. मात्र हा रस्ता दुर्लक्षित होता. या दोन्ही रस्त्याचे काम कित्येक वर्षापासून प्रलंबित होतं. झाडाझुडपांनी वेढलेला आणि खड्ड्यांनी युक्त असा रस्ता अनेक वर्षापासून दुर्लक्षित होता. खटावचे अनेक विकास कामे मार्गी लावल्यानंतर खटावचे कार्यसम्राट लोकप्रिय सरपंच रावसाहेब बेडगे यांनी याविषयी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनीही तातडीने या दोन्ही रस्त्यांसाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला. खटाव ते केम्पवाडकडे जाणारा हनुमापुरे वस्ती रस्त्यासाठी पाच कोटी दहा लाख रुपये मंजूर झाले असून खटाव ते मंगसुळी रस्ता रस्त्यासाठी चार कोटी अडुसष्ट लाख रुपये मंजूर झाले. दोन्ही रस्त्यांचे काम लवकरच मार्गी लागणार असून लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांचे व त्यांच्या सहकार्यांचे कौतुक होत आहे.
मी सरपंच अ, रावसाहेब मल्लाप्पा बेडगे. सदर रस्ता हे अ, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी मंजूर करून दिल्याबद्दल मी खटाव गावच्या वतीनं पालकमंत्री सुरेश अ, भाऊ खाडे यांचा आभार मानतो. आणि हे दोन्ही काळ्या रानातले चिखलातले रस्ते होते, फार पूर्वीपासून या रस्त्याची समस्या होती. हे दोन्ही रस्त्याचं म्हणजे पूर्ण कर्नाटक बाउंड्रीपर्यंत हे दोन्ही रस्ता झा- म्हणजे झालेलं कॉन्क्रिटीकरण होणार आहे रस्ता. आणि इथल्या लोकांचं कायमचंच हे भरपूर वर्षाचं जे समस्या होतं हे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्यामुळं हे का म्हणजे समस्या म्हणजे रस्त्याचं विषय संपलेला आहे दोन्ही रस्त्याच्या लोकांच्या रहिवाशाचं. त्याबद्दल मी सुरेश भाऊ खाडे यांचं आभार मानतो.
मी नप्पा बाबर खंडावर, खटाव गावचे उपसरपंच. अ, माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे अ, अत्यंत प्रथमतः अत्यंत मनपूर्वक त्यांचा आभार व्यक्त करतो. खटाव ते मंगरुळ रस्ता आणि खटाव ते कॅम्प रस्ता या दोन रस्त्यांची फार पूर्वीपासून अत्यंत लोकांची समस्या होती. रस्ता एकदम चिखल आणि दलदलीचा होता आणि त्यांनी आता या रस्त्यासाठी खटाव ते मंगसुळी यासाठी जवळजवळ पाच कोटी दहा लाख रुपये आणि खटाव ते कॅम्पसला जवळजवळ चार कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये एवढा निधी मंजूर करून दिल्याबद्दल मी उपसरपंच, सरपंच, त्यानंतर सर्व ग्रामपंचायत सदस्य खटाव यांच्या सर्वांच्या वतीने त्यांचा अत्यंत मनपूर्वक आभार मानतो.